नमस्कार मित्रांनो, जय बाळूमामा. आता मेंढराच्या मागं आलोय बघा. बघा नंबर सतरा, लाल कांडा आहे.
चला पुढे. काय मुलाखत काय घेणार आहे मुलाखत सांग.
जय बाळूमामा. बोला. तर प्रश्न बबलू शेठ माझा असा आहे, पहिला प्रश्न आहे, बाळूमामाच्या सेवेत कधी आला?
बोल बोला. एक एक वर्ष झालं मला, एक वर्ष झालं मला सेवेमध्ये येऊन.
जोरात. एक वर्ष झालं कंप्लीट.
सेवे कंप्लीट एक वर्ष सेवे.
एक वर्ष झालं तुम्हाला बाळूमामा सेवेत येऊन.
हां,
एका वर्षात तुम्हाला कधी घरची आठवण आली का?
नाही नाही, हे तर आठवणच येत नाही कुठली.
आठवणच येत नाही. ते एका एकाच व्यक्तीची आठवण येते, बाळूमामा.
एकच फक्त बाळूमामा
दुसऱ्या व्यक्तीची तर आठवण येत नाही.
येत नाही.
इकडं फक्त शेळ्या मेंढ्या सेवा चालू असते, बाकी कशाची आठवण येत नाही, काय नाही. आता खाली मेंढरं सोडली मला, पण पाणी नाही नाही का खाली?
नाही ना पाणी
थोडं आहे पाणी, तिथंच पाणी दाखवायचं. आता मेंढरासनी पाणी दाखवायचं आहे बा पुढं. पाणी पाजून मेंढरं कुठं न्यायचे आपण? तळावर, बरोबर का?
तळावर पालखीवर,
पालखीपाशी न्यायचे.
पालखी क्रमांक सतरा, कारभारी लहूदादा लेंगरे.
तर पालखी क्रमांक आहे सतरा आणि पालखीचे कारभारी लहूदादा लेंगरे, उपकारभारी
कारभार कोण नाही अजून.
उपकारभारी अजून नेमायचे आहेत. खाली जायचा न खाली उतरायचं म्हणा, पण लय वरंगळ आहे.
धरतोय ओढून.
ओढून धरताय चडीला धरता माग लंगोट्याला. हो, रस्ता खतरनाक आहे बरं का. तरी काम झालं आमचं म्हणा. खतरनाक आहे म्हणून तर गडी खाली घसरून. फाईल मोठी का माझी? दुमती तिमती झाली फाईल म्हणा, काय हरकत नाही.
माझे पाय झाला माझे पाय.
हा, तुमच्या पायाखाली आली ना, बरं गळलं हे काय
हम्म. मग
कॅनल कसा आहे जबरदस्त. कॅनल काय बारकाई दाव आहे, भरपूर मोठा कॅनल आहे. वीस बाय वीसचा आहे का? म्हणजे पन्नास असेल रुंदीला.
अशी रुंदी पन्नास असेल.
एक नंबर. ह्या भागात तसं नंदनवन झाले या, काय म्हणायचं.
हम्म.
जिकडं बघल तिकडं आता ह्या म्हणजे दुष्काळी ह्याच्यात हिरवगार दिसतंय सगळीकडं.
हो.
आता आम्ही कॅनलमध्ये उतरलोय त्यामुळे दिसतंय सुकू सुकू मागं, पण अवती भोवतानी सगळं हिरवं आहे.
हम्म.
बरं, एखादा बाळूमामा काय अनुभव सांगा तुम्हाला आलेला.
सांगून चालत नाही.
बरं, जे जे त्याची इच्छा आहे बरं काय मित्रांनो, कोण ज प्रत्येकाला काय ना काय अनुभव आलेला असतो जास्ती दिवस सेवा केल्यानंतर.
हम्म. प्रत्येकाला आणि प्रत्येकाचे रे सेवेचे कंडिशन असते सगळ्याच वेगवेगळं
हां, कोण त्याचा अनुभव सांगतं तर कोण सांगत नाही.
सांगत.
काही जण सांगतात बी, नाही असं नाही, पण ती कसं आहे जे त्याच्या इच्छेचा प्रश्न आहे शेवटी.
हम्म. हम्म.
तसं आता बबलू पाटीलच मी विचारलं काय अनुभव सांगा.
आमच्या नाही नाही अनुभव म्हणजे आमची भरपूर कामं झाली.
कामं तर झाले ते, कामं झाले ते म्हणजे त्यातच अनुभव म्हणायचा आहे का नाही?
हां, काही लोकांना सांगितलं बाळूमामाविषयी तर काही लोकांना पटत नाही, कारण की जोपर्यंत स्वतः कष्ट घेत नाही कुठल्या गोष्टीचा तोपर्यंत त्या गोष्टीला अनुभव येत नाही.
पटत नाही. हां, येत नाही. तर आपण सांगून इतरांना काही लोकांनी पटत नाही, काही जणांना खोटं वाटतं.
हम्म हम्म
तर इथं येऊन सेवा केल्यानंतर महिना दोन महिनं तीन महिनं जे त्या इच्छेनं, आणि सेवा करत असताना बी इथे एक नियम आहे, बाळूमामाचा नियम आहे ते मी तर म्हणेन की कोण कसा सेवा करतो या त्याच हिशोबानं फळ आहे.
सहा महिने केलं तरी हम्म हम्म बरोबर आहे. त्याच्या ह्याच्यावर फळ आहे.
काय म्हणायचं?
देव इथं खाली हाताने कोणाला पाठवत.
हां, नाहीतर उगा आपला आला न काय टाइमपास करून गेला, टाइमपास म्हणून आला आणि टाइमपास करून गेला, काय म्हणा बोलू शकत.
बरोबर आहे.
तर तसं काय इच्छा पूर्ण होत नाहीत.
स्वतःचे कष्ट करावं लागतं आणि स्वतः
तर कष्ट बी करावं लागतं या, मेहनत घ्यावी लागते इथं सुद्धा.
दिवसभर फिरावं लागतं कुठं
हां, ही जी मेंढ्या दिसते ते त्या मेंढ्यासनी सांभाळावं लागते, तेव्हा कुठं ह्याचा म्हणजे लाभ भेटतो या. आणि असं नाही की आता सेवा केली वर्षभर म्हणजे लगेचच तुम्हाला त्याचं फळ मिळेल. काय म्हणा बबलू शेठ, बरोबर आहे माझं?
वर्षाचा फळ भेटते, फक्त स्वतःला एकच गोष्ट मागायची.
हां, कसं आहे, काय जणांनी फळ लवकर भेटतं, काय जणांनी मागून बी लवकर मिळत नाही, कधी कधी लेट बी भेटतं.
हा, पाणी प्या, पाणी प्या.
डबल लावावी जरा.
ए आडवा पाणी प्या का बाबा, आडवा.
पिणार पाणी आहे, पाणी पिण्यासारखं तसं. हां, पहिलं खंडला राव मी लय लय मोठं होतं, मी आल्याला इथं मागाशी म्हणलं नाही का?
मी नाही मोठं,
हां,
दोन खांडके ते जरा आम्हाला तरी पण
दोन खांडे गेले,
नाही म्हणूनच मी विचारलं की मेंढ्या कसं काय आहेत एवढ्या कमी दिसते ते.
बारका
दोन केलं तिकडे एक आणि इकडे.
हां, दोन केले ना तुम्ही.
चाराची प्रॉब्लेम.
नाही सारे प्रॉब्लेम म्हणा, स्वतः आपण स्वतः कष्ट करतो मग दुसरे आपण. पाणी प्या, पाणी प्या.
मला सांगा, तुम्ही आता एक वर्ष झाले इथं आहे बरोबर का?
बोला. बरोबर आहे.
एका वर्षात तुमच्या जोडीला असं किती गडी आले ते की जे बाबा महिना दोन महिना इथं राहून गेले तळावर
हं अशी भरपूर गोष्ट आहे, भरपूर बोर आले.
आहेत ना?
कोणी सव्वा महिना येते, कोणी आठ दिवस, कोणी पाच दिवस
हां, अशी पाच सहा महिने काढलेली पोरं सुद्धा अजूनही आहेत तिथं आहे का नाही?
आहेत अजून. हां
मगाशी मला एक जोडीदार भेटला होता, तो बी आता बरंच महिने झाला इथं आहे तळावर अजून बी. आता पुजारी आहे ना,
हां पुजारी,
मग त्याला काय म्हणते, पूजेचा मान म्हणते नाही का?
हां पुजारी पुजारी.
पूजेचा मान आता त्याच्याकडे आहे.
प्रत्येकाचं कसं असतं ज्या ज्या सेवेवर.
हां, सेवर
आता तुम्ही वर्षभर करणार, तुम्ही तुमची निश्चित भक्ती पाहिजे.
हो,
आम्ही सांगण्यात आणि तुम्ही सांगण्यात फरक आहे.
फरक आहे.
स्वतः कष्ट केल्याशिवाय अनुभव घेतल्याशिवाय फरक नाही.
स्वतः कष्ट करणे, स्वतः अनुभव घेणे, दुसऱ्यांनी सांगून काय पटत नाही लय.
घेणे सांगून काय पडत नाही कोणाला.
इकडे मेंढरं थांबवले ते पाण्यासाठी, पाणी काय पिणार ती पाण्याने नेलं नाहीत असं वाटतंय मला. गाळ भरपूर आहेत.